महाराष्ट्र चॅनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे विद्यावर्धिनी इंग्लिश स्कूलमध्ये गुणवंतांचा सत्कार येथील किसान शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित विद्यावर्धिनी इंग्लिश स्कूल उदगीर या शाळेतील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या माध्यमिक शालात प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार चोवीस बोर्ड परीक्षेत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी उत्तुंग अशी यश प्राप्त करून शाळेचे आई वडिलांचे नावलौकिक केल्यामुळे विद्यालयाच्या वतीने त्यांचा पुष्पहार गौरवपत्र व काही विद्यार्थ्यांना रोख रक्कम पाच पाच हजार रुपये देऊन विद्यार्थ्यांसह पालकांचा सत्कार करून पुढील वाटचालीत शुभेच्छा देण्यात आल्या दहावी बोर्ड परीक्षेत चांगल्या गुणांनी यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्राचार्य सुप्रिया जाधव तळेगावकर यांनी जाहीर केलेले पाच पाच हजार रुपये बक्षी सायन शेख अनुष्का सुकणे वैष्णवी सावळे या तीन विद्यार्थ्यांना देण्यात आले तसेच श्रद्धा कलोरकर चिन्मयी विश्वनाथे महेश शेख वैष्णवी बिराजदार यांचा विद्यालयाच्या वतीने गौरवपत्र व पुष्पहार घालून सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले यावेळी किसान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्रीरंगराव पाटील एकंबेकर सचिव पी टी शिंदे सहसचिव हिरागिरगिरी गिरी पृथ्वीराज पाटील एकंबेकर अजित पाटील तोंडचिरकर प्राचार्य सुप्रिया जाधव तळेगावकर डीपी सूर्यवंशी पर्यवेक्षक सी व्ही पाटील शाळेतील मार्गदर्शक शिक्षक वर्षा नेळगे रजनी पोलावार वैजयंती पाटील योगेश पाटील यांच्यासह विद्यार्थ्यांचे पालक विवेक सुकणे अजम शेख मुनाफ शेख नागेंद्र प्रकाश विश्वनाथे यांची यावेळी उपस्थिती होती या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आज डी पटवारी यांनी केले तर आभार वैजयंती पाटील यांनी मानले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महेश बाजुळगे कीर्ती जोशी कलावती आपटे यांच्यासह शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यावेळी परिश्रम घेतले तुझं नाव काय बेट तुला जे जे मिळालेलं आहे ते कारण काय अकॉर्डिंग टू मी आय वुड से माय ऑल द क्रेडिट गोज टू माय टीचर्स अँड ऑल्सो माय पॅरेंट्स आय हॅव गिव्हन मी द अनवेवरिंग सपोर्ट दॅट हॅज बीन माय बिगेस्ट स्ट्रेन्थ बिकॉज इट इज बिकॉज ऑफ देपोर्ट दॅट आय हॅव असिव्ह दिस माय स्ट्रेन अनुष्का तुला हे जे ले यश मिळालेलं आहे ते यश मागचं कारण काय माझ्या यशामागचं कारण माझे पॅरेंट्स आणि टीचर्सच आहेत त्यांनी मला पूर्ण वर्ष सपोर्ट केलं आहे माझ्या पाठीशी थांबले आहेत त्यांच्यामुळेच मी हे अचीव करू शकले आहे आणि थँक्यू टू माय टीचर्स अँड पॅरेंट्स फॉर दिस सपोर्ट थँक्यू